सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मतदारसंघातील शेतकरी कष्टकऱ्यांच्या समस्या सोडवणे व विकासासाठी कटिबद्ध असून त्यासाठी मतदारांची साथ हवी आहे, अशी साथ मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी मतदारांना घातली. मूर्तिजापूर येथील गाडगे महाराज विद्यालयाच्या प्रांगणात रविवारी आयोजित जाहीर सभेत सम्राट डोंगरदिवे बोलत होते. या सभेला अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कोरपे, सुहास तिडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संग्राम गावंडे, सुषमा कावरे, राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षा सौ रंजना सदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी कोणाचे राज्य होते? इथल्या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले नसते तर आज मी येथे नसतो. गत पंधरा वर्षापासून मी विकासाची कामे करीत असून मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी आहे. दारूच्या बाटलीवर, मटणाच्या बोटीवर, पाचशेच्या नोटीवर मतदान विकणार आहात का? मतदारांनी पुढे येऊन वीस तारखेला मतदान करावे, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी केले. मतदारसंघात विविध समस्या असून आरोग्य, शिक्षण, शेती, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत, यासाठी आपण लढणार असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार ग्रामीण भागातील प्रत्येकाला शिक्षण मिळावे, रोजगार मिळावा, यासाठी आपली साथ हवी असल्याचे ते म्हणाले. सभेला महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. तत्पूर्वी आनंद शिंदे यांच्या गीतगायनाचा कार्यक्रम पार पडला.
भाऊ, आज आपण अ, विद्यमान आमदार यांच्या पोलखोल करण्याचा हे केलेला आहे, काय नेमकं सांगाल याच्यावर?
तर बघा, त्यांनी ही जनतेची लढाई आहे आणि आमदारांनी जे काही भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे हे स्वतः त्यांनी कबूल केलेलं असल्यामुळे आता जनतेने हे लक्षात घेतलं की आता पुन्हा पाच वर्ष भ्रष्टाचार करण्यासाठी यांना संधी द्यायची नाही. त्याच्यामुळे सगळी जनता आज माझ्या पाठीशी उभी आहे.
रवी राठी असे म्हणतात की अ, हॉटेलवर काय चालते आणि अ, लॉजवर काय चालते, त्याचप्रमाणे फार्म हाऊसवर काय चालते, विद्यमान आमदारांवर त्यांनी अशा प्रकारची टीका केली आहे, काय सांगाल यात?
त्यांच्यावर मला बोलण्याचं काही कारण नाही. लोकांनी पाहिलं आहे त्यांनी एका दिवसात किती पक्ष बदलले, त्यामुळे त्यांच्यावर मला बोलायचं नाही.
तुम्ही आता तुम्ही आता बोलताना म्हटलं की मला बौद्ध समाजाचा पाठिंबा आहे, परंतु आमच्या निदर्शनाप्रमाणे बौद्ध समाज तुमच्या मागे नाही, यावर काय सांगाल?
तर बघा, तुमची काहीतरी गफलत होते आहे की बौद्ध समाजा समाजाचा पाठिंबा असा कधीच उल्लेख केला नाही. मायबाप जनतेचा, आंबेडकरी जनतेचा सहकार्य या ठिकाणी मला लाभते आणि ते समोर तुम्हाला दिसते आहे. काही ठराविक दोन चार लोक मुद्दामून या ठिकाणी अपप्रचार करण्यासाठी अशा गोष्टी करतात.
आपण ठामपणे निवडून याल असा आत्मविश्वास आहे.
शंभर टक्के जनता तुम्हाला सांगते आहे. त्याच्यामुळे मला आत्मविश्वास आहे की पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार संपवून या ठिकाणी सम्राट डोंगरदिवेला लोक निवडून देतील.
जनतेने तुम्हाला समजा चान्स दिला
तर प- पहिल्या प्राधान्यानं आपण काय काम कराल?
सगळ्यात पहिल्यांदा बेरोजगारांच्या हाताला काम देणे, महागाई कमी करणे, शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ते असणे, वन्य प्राण्यापासून ज्यांना त्रास आहे ते कंपाऊंड करणे, विजेची निर्मिती करणे, विजेची उपलब्धता देणे, त्यानंतर इथं चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण कसं उपलब्ध करून देता येईल त्यासाठी काम करणे, हे सगळे मुद्दे घेऊन मी या ठिकाणी या मूर्तिजापूर मतदारसंघाला नंदनवन बनवल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे.
बेशक.
शेवटचा अ, प्रश्न करतो अ, भाऊ, आपण बोला बोला.
मूर्तिजापूर पाण्यापासून गेल्या पंधरा वीस वर्षापासून कोरडा आहे, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना कराल?
काय झालं, निष्क्रिय लोकप्रतिनिधीने आजपर्यंत लक्ष न दिल्यामुळे हा सगळा प्रकार झाला आहे. मी किमान आठवड्यातून तीन वेळ या ठिकाणी पाणी मिळेल याचे शंभर टक्के मी लोकांना ग्वाही देतो.
बेशक.
मूर्तिजापूर अ, विधानसभा मतदारसंघाकरता आज आपण आपल्या भाषणामध्ये भावूक झाला.
माझ्या वडिलांची ही कर्मभूमी आहे. माझ्या वडिलांचा शेवटचा श्वास या मातीमध्ये गेलेला आहे आणि मला लोकांचे दुःख, लोकांचे कष्ट, शेतकऱ्यांचे कष्ट, बेरोजगारांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, माझ्या मायमावलांच्या आत्महत्या या अतिशय वेदना देऊन जातात. पंधरा वर्षापासून तुम्ही मला ओळखता. मी निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारचं वैयक्तिक व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जाऊन या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मायबाप जनता, या जनतेच्या जोरावरच मला उमेदवारी मिळाली आणि या ठिकाणी ते विधानसभेत पाठवणार आहे.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.